एक पण अनधिकृत फेरीवाला जे मुंब्रा बांगलादेशी गँग इथे राहू शकणार नाही, हे मुलुंडकरांना मी विश्वास देण्याचा माझा संकल्प आहे.
भाजप नेते किरीट सोमय्या यांनी आज मुलुंडमध्ये अनधिकृत फेरीवाल्यांच्या विरोधात आक्रमक भूमिका घेतली. मुलुंड रेल्वे स्थानकाच्या लगत मोठ्या प्रमाणात अनधिकृत फेरीवाले वाढल्याने नागरिक त्रस्त झाले आहेत. या फेरीवाल्यांमध्ये मोठ्या प्रमाणात बांगलादेशी असल्याचा आरोप सोमय्या यांनी केला आहे. याची पाहणी करण्यासाठी भाजप पदाधिकारी, पालिका आणि पोलीस अधिकाऱ्यांसह किरीट सोमय्या यांनी मुलुंड रेल्वे स्थानक आणि आजूबाजूच्या परिसरात फिरून पाहणी केली. यावेळी त्यांनी पालिका अधिकाऱ्यांना या फेरीवाल्यांच्या प्रश्नांवर झापले. इथे एकही अनधिकृत फेरीवाला राहू देणार नाही, कारवाई होणार अशी प्रतिक्रिया याबाबत सोमय्या यांनी दिली आहे.
मुलुंड पश्चिममध्ये पण ज्या पद्धतीने मुंब्रांचे भाई, माफियांचे गुंडे इथल्या स्थानिक फेरीवाल्यावर दहशत माजवून जो कब्जा केलाय, यात मोठ्या प्रमाणात बांगलादेशी आहेत. मागच्या वेळी मी आलो होतो, इथे नमाज पडत होते रस्त्यावर, येण्या जाण्याचा पाथवेवर. हे सगळ्या अनधिकृत फेरीवालावर कारवाई केली जाणार. महापालिकेचे अधिकारी, पोलीस अधिकारी उपस्थित आहेत. आमचे तिन्ही नगरसेवक समिता कांबळे, प्रकाश गंगाधरे, नील सोमय्या पण उपस्थित आहेत. आज एक पण फेरीवाला दिसत नाही आणि म्हणून मी महापालिकेच्या अधिकाऱ्यांना सांगितलं आहे, अधिकृत असता तर भांडत आला असता. आता खोटे डॉक्युमेंट पॉलिटिकल पार्टीच्या नेत्यांनी पण दाखवलं ना, माझ्या पक्षाच्या नेत्यांनी, पूर्ण चेक करावे लागणार. एक पण अनधिकृत फेरीवाला जे मुंब्रा बांगलादेशी गँग इथे राहू शकणार नाही, हे मुलुंडकरांना मी विश्वास देण्याचा माझा संकल्प आहे.